आज आपण अगदी बेकरी सारखी खारी पॅटीस किंवा ह्याला पफ पॅटीस म्हणतात, हे कुणाला पण कळणार नाही की हे आपण खरी खारी पॅटीस बनवले आहे. त्यासाठी मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. 1.5 वाटी मैद्याला 1.5 चमचा, छोटा 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. त्याच्यानंतर 3 चमचे तूप घालून असं मैदा चोळून घेऊन त्याला असं चांगलं सॉफ्ट असा मैदा मळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी 3 चमचे तेल घेतलेले आहे. कढई गरम करायला ठेवलेले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर धनिया घातलेला आहे. मी मिरच्या चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालून ही भाजी चांगली परतून घेतलेली आहे. चांगली भाजीला सगळा मसाला चांगला एकसारखा लागला पाहिजे आणि भाजीला चांगली टेस्ट येते चांगला परतल्यानंतर. त्याच्यानंतर ही भाजी आपल्याला थंड करायची आहे. भाजीला थंड होऊन द्यायची आहे आणि डिटेल रेसिपीसाठी माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटनावरती जाऊन क्लिक करा. आता आपल्याला हे किचन ओटा साफ करायचा आहे. किचन ओट्यावरतीच आपल्याला हे चपात्या तयार करायच्या आहे. त्याच्या आटा आपल्याला आता एकसारखे 4 गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि 4 चपात्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं खाली मैदा लावून घ्यायचा आहे. आता मी साठा तयार करण्यासाठी 2 चमचे तूप घेतले आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आणि चांगलं मिक्स करून साठा तयार केलेला आहे. आता एक पहिली चपाती खाली ठेवून त्याच्यावरती साठा लावायचा, त्याच्यावर मैदा भुरभुरायचा, दुसरी चपाती ठेवायची, त्याच्यावर साठा लावायचा, मैदा भुरभुरायचा, असे 4 चपात्या एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. आणि 4 इकडून अर्धा फोल्ड आणि पलीकडून अर्धा फोल्ड करून घ्यायचा आणि वरच्या आणि खालच्या साईडनी असं पॉकेट तयार करून घ्यायचं आहे आणि चौकोनी असं लाटून पलटी मारून त्याचं चौकोनी लाटून घ्यायचं आहे. आणि लाटल्यानंतर 4 करायच्या साईड कट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याचे साईड ओपन झाल्यानंतर लेअर ओपन होतात. अशा प्रकारे असे चौकोन कट करून घेतलेले आहेत की त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती भाजी घालायची, मधोमध भाजी घालायची आहे आणि त्याच्यावरती साईडने थोडं पाणी लावायचं आहे आणि एकदम किनार सोडून असं चिटकवायची, की किनारी किनारी चिटकवायची नाही, थोडंसं किनार सोडून आपल्याला असं थोडंसं साईड आतल्या साईडला चिटकून घ्यायचं आहे, जेणेकरून लेअर आपले तळताना लेअर असे ओपन होते. अशा प्रकारे आपले पॅटीस तयार झालेले आहे. हे पॅटीस खूप कुरकुरीत आणि क्रंची तयार होतात आणि हे पॅटीस आता आपल्याला तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे आणि ते गॅस कमी गॅसवरती हे पॅटीस तळायचे आहेत. जेव्हा पॅटीस आपण कढईमध्ये घातलं की त्याच्यावरती तेल ते उडवत उडवत आपल्याला पॅटीस तळायचे आहेत, जेणेकरून असं त्याचे लेअर असे ओपन होतात. अशा प्रकारे आपले खारी पॅटीस तयार झालेले आहे, एकदम टेस्टी.